नमस्कार, Tejal Marathi Recipe तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला एकदम थंडगार असा सब्जाचा सरबत बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी दोन लिंबू घेतलेले आहेत. तीन चार चमचे आपल्याला साखर लागणार आहे. इथं सब्जाचं बी मी भिजवून घेतलेलं आहे. दोन चमचे मी सब्जाचं बी घेतलं होतं, ते भिजल्यानंतर हे डबल झालेलं आहे. चिमूटभर आपल्याला मीठ लागणार आहे आणि एक चमचा चाट मसाला. आणि इथं मी थंड पाणी घेतलेलं आहे. बर्फाचे खडे लागतील आपल्याला. इथं मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता आपल्याला थंड पाणी टाकायचे. इथं मी फ्रीजमधलं थंड पाणी घेतलेलं आहे. जेवढं आपल्याला सरबत बनवायचे तेवढं आपल्याला पाणी घ्यायचं. इथं मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथं मी छोटे छोटे दोन लिंब घेतलेले आहेत. लिंबाचा रस टाकायचा आहे आपल्याला. लिंबू जर मोठा असेल तर एक वापरलं तरी पण चालेल. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे. मीठ आपल्याला एकदम थोडंसं टाकायचं. आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चाट मसाला. चाट मसाला आवडत नसेल, नाही वापरला तरी पण चालेल. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची. इथं मी साखर विरघळून घेतलेली आहे. इथं मी काचेचा ग्लास घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला बर्फाचे खडे टाकायचे. आता याच्यामध्ये आपल्याला पुदिन्याची पानं टाकायची. इथं मी दोन तीन पुदिन्याची पानं हातानेच तोडून टाकते. याच्यामध्ये आपल्याला हे सब्जाचं बी टाकायचे. एक ते दीड चमचा टाकायचे. आता आपण हा बनवून घेतलेला सरबत हा आपल्याला गाळून टाकायचा आहे. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता एकदम झटपट असा इथं सब्जाचा सरबत तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.